जय श्रीराम मित्रांनो. कायम धर्माच्या आणि सत्याच्या बाजूने असलेल्या गुरु द्रोणाचार्य आणि भीष्म पितामह तसेच दानशूर कर्ण यांचा वध महाभारत रणभूमीवर का झाला, असा प्रश्न रुक्मिणीने श्रीकृष्णाला महाभारत युद्धानंतर केला. यावर श्रीकृष्णांनी काय उत्तर दिले पहा. महाभारत युद्धाबाबत आपण सर्वजण जाणतोच. धर्म आणि अधर्म या तत्वांवर हे युद्ध सुरू झाले. हजारो योद्धे यात सहभागी झाले. हजारोंना वीरमरण आले. याच महाभारत युद्धभूमीवर कालातीत असलेले गीताज्ञान ब्रह्मांडाला मिळाले. अठरा दिवस तुंबळ युद्ध झाल्यानंतर अखेर पांडवांचा विजय झाला. श्रीकृष्णाने हातात शस्त्र न घेता पांडवांना विजयश्री प्राप्त करून दिली. महाभारत संपल्यानंतर रुक्मिणीने श्रीकृष्णांना दानशूर कर्ण आणि भीष्म व द्रोणाचार्यांच्या वधाबाबत काही प्रश्न विचारले. श्रीकृष्णांनी नेमके काय उत्तर दिले जाणून घेऊया. महाभारत युद्धानंतर श्रीकृष्ण द्वारिकेत परत आले. काही दिवसांनी रुक्मिणीने काहीशा नाराजीच्या सुरातच श्रीकृष्णाला विचारले की बाकी सर्व काही ठीक आहे, परंतु द्रोणाचार्य आणि भीष्म पितामह यांसारख्या नेहमी धर्माचे सत्याच्या बाजूने उभ्या राहणाऱ्या गुरुतुल्य व्यक्तिमत्वांच्या वधाचे समर्थन आपण कसे काय केले? यावर श्रीकृष्ण उत्तरले की हे खरे आहे. या दोघांनी आयुष्यभर धर्म पाळला, सत्याची कास सोडली नाही. मात्र त्यांनी केलेल्या एका पापामुळे दोघांनी आपले सर्व पुण्य गमावले. काहीसे आश्चर्यचकित होऊन रुक्मिणीने श्रीकृष्णांना विचारले की ती पापे कोणती, याबाबत मला सांगावे. श्रीकृष्ण म्हणाले की ज्या वेळेस द्रौपदीचे वस्त्रहरण होत होते त्यावेळी हे दोघे त्या राजसभेत उपस्थित होते आणि वडील होण्याच्या नात्याने ते दुःशासनाला आज्ञा देऊ शकले असते, पण त्यांनी तसे नाही केले. या पापामुळे त्यांचे धर्म लहान झाले. श्रीकृष्णाच्या उत्तराने रुक्मिणीचे काहीसे समाधान झाले. मग रुक्मिणीने कर्णाबाबत प्रश्न केला, कर्णाचे काय? तो तर आपल्या दानशूरपणासाठी प्रख्यात होता. त्याने कधीही कोणालाही आपल्या दारातून रिकाम्या हाती पाठवले नाही. मग त्याच्या बाबतीत असे का झाले? कर्ण आपल्या दानशूरपणासाठी प्रसिद्ध होता. त्याने कधीच कोणाला नाही म्हटले नाही, हेही तितकेच खरे आहे. परंतु जेव्हा सर्व योद्ध्यांशी लढून अभिमन्यू घायाळ होऊन रणांगणात पडलेला असताना त्याने जवळ उभ्या असलेल्या कर्णाकडे पाणी मागितले. कर्ण जिथे उभा होता तिथे जवळच पाण्याचा खड्डा होता.
जगाला मदत करणाऱ्या कर्णाने प्राणाशी झुंजणाऱ्या अभिमन्यूला पाणी दिले नाही, म्हणूनच त्याने केलेले सर्व पुण्य नष्ट झाले. नंतर त्याच खड्ड्यामध्ये त्याच्या रथाचे चाक अडकले, असे उत्तर श्रीकृष्ण देतात. आपल्या आजूबाजूला काहीतर चुकीचे घडत असल्याची जाणीव असूनही आपण काही करू शकत नाही. आपण मदत करणाऱ्याच्या स्थितीत असूनही मदत करत नाही. असे केल्याने आपण त्या पापाचे समान भागीदार होतो. कुठल्याही जीवाने केलेले कर्म, ते चांगले असो किंवा वाईट असो, शतकांपर्यंत आपला पाठलाग सोडत नसतात. विचार आपल्या हट्टी मनावर नियंत्रण करण्यासाठी मनाची अत्यंत सूक्ष्म क्रिया असते, असे श्रीकृष्ण रुक्मिणीला सांगतात.